त्रिंबक नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक सातमधून इंजिनियर कल्पेश कदम यांनी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उच्चशिक्षित आणि तंत्रज्ञानाची जाण असलेले कल्पेश कदम यांनी येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्या कल्पकतेचा उपयोग करणार असल्याचं सांगितलं. माझ्या शिक्षणाचा आणि अनुभवाचा थेट उपयोग माझ्या त्र्यंबक शहरासाठी व्हावा याच हेतूने मी निवडणुकीत उतरायचे निश्चित केलं आहे, असेही त्यांनी म्हटलेलं आहे. प्रभागातील नागरिकांशी गेल्या काही वर्षात दृढ नातं निर्माण झाल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. विकासाचे दर्जेदार नियोजन, तंत्रज्ञानाधारित सुविधा, स्वच्छ आणि सुरक्षित वातावरण यासाठी आपण प्रयत्नशील राहू असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. नागरिक माझ्यावर दाखवतील त्या विश्वासाच्या बळावर मी प्रभाग क्रमांक सातच्या विकासासाठी अथक परिश्रम घेईन. नक्कीच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं मतदान करून मला विजयी करतील असा विश्वास कल्पेश कदम यांनी व्यक्त केला आहे.
हॅलो, आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक सातच्या उमेदवारांचे फॉर्म भरले गेले. त्याच्यात माझी भावजाई श्रद्धा गिरीश लोगावकर आणि आमचे दुसरे माझा पुतण्या, लाडका पुतण्या इंजिनियर कल्पेश कदम यांनी पण भारतीय जनता पार्टीकडनं फॉर्म भरलेला आहे. हे दोघंही इंजिनियर आहे आणि नगरीच्या विकासासाठी आज कुंभमेळा असल्यामुळे आता आमच्या मंगेश भाऊंनी सांगितलं की कुंभमेळा आहे आणि कुंभमेळ्यात करोडो रुपयांचे कामं त्र्यंबक नगरीमध्ये होणार आहे आणि हे सगळे कामं उच्च दर्जाचे झाले पाहिजे. त्र्यंबक नगरीमध्ये परत पुढच्या कुंभमेळ्यापर्यंत एकही काम कुठलं निघालं नाही पाहिजे, असं चांगले काम, सर्वांगीण विकास त्र्यंबकेश्वरचा झाला पाहिजे. म्हणून युवकांना भारतीय जनता पार्टी संधी देईल हे आम्हाला नक्की विश्वास आहे. प्रभागातले सगळ्या कुटुंबांमधले सगळे लोक या ठिकाणी हजर आहे या दोघांच्या पाठीशी आणि या दोघांचा विजय निश्चित आहे असा आम्हाला विश्वास आहे.
आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, कुठल्या पक्षाकडून इच्छुक आहात?
मी भारतीय जनता पार्टीकडनं प्रभाग क्रमांक सात अ ओ बी सी प्रवर्गातून मी इच्छुक म्हणून उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे.
काय वाटतं, पर- कसा प्रतिसाद आहे मतदारांचा तुम्हाला?
मतदारांचा मला प्रचंड प्रतिसाद आहे. माझ्या प्रभागातील सर्व मायबाप जनतेच्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या आग्रहास्तवच मी उमेदवारी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मतदार नक्कीच निवडून देतील का तुम्हाला, काय वाटतं?
शंभर टक्के मतदार, सर्व मतदार प्रभागातले इथेच आहेत आणि मायबाप जनता मायबाप जनता आजपर्यंत कुठलंही पद नसताना मी जे समाजसेवा समाजकार्य आजपर्यंत मी जे करत आलो त्याला नक्कीच मायबाप जनता मला त्याचं फळ देईल आणि मला विजयी करेल असा ठाम विश्वास मला आहे.
सगळे मतदार इथे म्हणा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी त्र्यंबकेश्वर.